नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 27 फेब्रुवारी 2025. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी बैराग, अवकाल्य 49 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, अवकाल्य आहे 79 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6695 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6860 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, अवकाल्य आहे 2 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6930 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6930 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6930 रुपये. पुढील बाजार समिती पुसद, अवकाल्य आहे 431 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6900, सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7290 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, अवकाल्य आहे 7 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, अवकाल्य आहे 15 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6970 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7044 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7118 रुपये.